नमस्कार, श्री Swami samarth. गुढीपाडव्याचे खास उपाय व तोडगे घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये घरात सुख, समृद्धी, शांती व पैशाच्या भरभराट राहण्यासाठी काही उपाय व तोडगे दिलेले आहे. चला बघूया कोणते तर. गुढीपाडवा हा हिंदू मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस असून या दिवशी काही खास वास्तुशास्त्र आणि पारंपरिक उपाय केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा वाढत राहते. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी गुढीपाडव्याला आपल्याला घराच्या मुख्य उजव्या बाजूला गुढी उभारायची आहे. गुढी उभारण्याआधी जागा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. गुढीवरती लाल, पिवळ्या किंवा केशरी रंगाचा कापड लावल्यास अधिक शुभ फळ मिळतात. गुढीवर हळद, कुंकू आणि फुलांनी पूजा करावी. गुढी उभारल्यानंतर श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. यामुळे वर्षभर घरात भरभराट राहते. धनप्राप्तीसाठी काही गुढीपाडव्याचे उपाय. गुढीखाली तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, गूळ आणि तुळशीचे पाने टाकून ठेवावे. यामुळे धनवृद्धी वाढते. गुढीच्या पूजेनंतर तिजोरीत तुळशीचे पाने, हळद, हलकसं केशर लावलेली सुपारी ठेवावी. या दिवशी सकाळी पहाटे उठून श्री स्वामी समर्थांचा जप केल्यास घरात पैशाची कधीही कमतरता भासत नाही. 108 वेळा तुम्ही जप करू शकतात आणि दिवसभर नामस्मरण चालू ठेवावे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला व्यवसायाच्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे फोटो, प्रतिमा आणि छोटीशी गुढी उभारावी. घरामध्ये सुख आणि समृद्धीसाठी गुढीपाडव्याचे काही उपाय. घराच्या मुख्य दरवाजावर रांगोळी आणि तोरण लावल्यास वास्तुशुद्धी होते. तोरण हे आंब्याच्या पानांचे असावे. घरात गोमूत्र आणि गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुढीपाडव्याच्या दिवशी पहिल्या आंघोळीचे पाणी झाडांना घातल्यास घरात सुख शांती नांदते आणि स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचे पाने टाकून आंघोळ करावी. यावर्षी संपत्ती, आरोग्य आणि यश मिळावे यासाठी श्री स्वामी समर्थ मंत्राचा 108 वेळा जप करावा, हे मी आधीसुद्धा सांगितले आहे. कर्जमुक्ती आणि अडथळे दूर करण्यासाठी गुढीपाडव्याला काही उपाय करायचे आहेत, ते करावे. गुढीच्या पूजेनंतर कर्जमुक्ती मिळण्यासाठी 5 नारळ वाहावे आणि नंतर ते मंदिरात दान करावे. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. सकाळी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, गूळ आणि लहानशी सुपारी टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि ओम ह्रीं श्रीं लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. यामुळे कर्जाचे प्रश्न सुटतात. आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेसाठी गुढीपाडव्याचे अजून काही उपाय आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीच्या पूजेनंतर घरामध्ये कापूर आणि गूळ जाळल्यास वातावरणात सकारात्मकता निर्माण होते. घरात चंदन आणि तुळशीची धूप लावल्यास आजार दूर राहतात. या दिवशी केसरयुक्त पाणी अंगाला लावून आंघोळ केल्यास आरोग्य चांगले लाभते. यानंतर श्री स्वामी समर्थांचे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र रोज 21 वेळा म्हणावा. गुढी उभारताना गुढीला आपण कडुलिंबाची पाने लावत असतो. त्यानंतर गुढी उतरवल्यानंतर ही कडुलिंबाची पाने आपल्याला धनधान्याच्या ठिकाणी जिथे धान्य साठवून ठेवले तिथे आणि तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला जी साखरेची माळ आहे ती लहान मुलांच्या गळ्यात घालून घरभर फिरवायची आहे. यामुळेही घरामध्ये वातावरण बदल निर्माण जाणवतो. हे होते गुढीपाडव्याचे काही उपाय ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आरोग्य आणि पैशाचे प्रश्न सुटण्यास मदत होते. गुढीपाडव्याला हे सर्व उपाय करावेत. गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नवीन मराठी वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि आरोग्याचं जावं हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा असा कमेंट नक्की करा.